हापशीतून बघा कसं पाणी येतंय. टेक्नॉलॉजी. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आता आपण आलो शेतामध्ये आणि शेतामध्ये काम म्हणजे आपलं जे काही त्या रोजी पाऊस आला होता त्याच्यामुळे राहिली होती गोबी लावगड आणि वरल्या अलंग्यात लावणं आहे आपल्याला गोबी. चार आऱ्या आहे, ही एक दोन तीन चार आऱ्या अशा आहे आणि तेवढ्या लावून पण जाऊ पाणी पाहायला तळ्यातलं. तर चला एवढ्या लावून घेऊ सकाळसाठी. तर मित्रांनो, आता आपण एवढी आरी लावून आणली आहे आणि आता आपण कशी लावगड करू आलो ते बघा. तर सर्वप्रथम याच्यातून एक गोबीचं रोप घ्यायचं आणि जरा क्वालिटी डल आहे पण चालेल, कारण की ते पावसात भिजलेलं आहे आणि उघड्यावरच होतं, त्याच्यामुळं रोप थोडंसं वाळलं आहे, म्हणजे त्यांना अंग सोडून दिलं आहे, पण तरी पण आपण त्याचं लावगड करतो आहे. एक अशा प्रकारे लागलं आहे कोबीचं रोप आपलं. हां, असं. तर अशा प्रकारे आपण लागवड चालू आहे आपली आणि ही 1 2 3 आणि 4 आऱ्या लावणं आहे आपल्याला. त्याच्यानंतर आपलं फायनल होऊन जाईल आणि एक अलंग राहून जाईल. तर पटापटा लावतो मी आणि बघू नंतर काय होतं. मित्रांनो, आता आपण भरपूर सारी आता गोबी लावलेली आहे बघा. या 3-4 आऱ्या बाकी होत्या आणि पूर्ण लावलेल्या आहे आपण आता. आणि एक आरी राहिली, त्यासाठी आपण रोप उपटायला आलो आहे आणि त्याच्या बाद जायचं आपल्याला पोहायला, कारण की ऊन मस्त पडलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि मुंग्याच्या धावडावर मी बसलो आहे आणि मुंग्या डसायच्या आधीच उठलो, त्याच्यामुळं जमलं काम. तर हे रोप घेतो मी आणि थोडंफार थोडंच लावायचं आहे, जास्त नाही. आधी आरी राहिली त्याच्यात बी 2 वाटे, तर मग अर्धा लावू आणि झोपा व्हायला.
आपण मस्तपैकी रोप घेतलं आहे आणि थोडंच लावणंच आहे, म्हणजे थोडंच लावायचं आहे आपल्याला, तर त्याच्यामुळे थोडंच घेतलं आहे आणि लावून टाकू. चाल. तर मित्रांनो, आता आपली गोबी लावून झालेली आहे. ही शेवटची आरी बाकी होती आणि जे की आपण लावून टाकलेली आहे. आणि आता तुम्हाला दाखवतो मी आपल्या परवाच्या दिवशी जो पाऊस झाला आहे त्याच्यामुळे विहीर जिथोर दरवर्षी पाणी राहतं त्याच्या बी वर पाणी आलेलं आहे. तुम्ही मागील ब्लॉगमध्ये पाहिलं असेल पाणी कुठं होती आणि आता कुठं आहे. खूपच वर पाणी आलं आहे आणि इतकं वर कधी आमच्या विहिरीला पाणी येत नाही. जे काही आपला रस्ता आहे त्याच्या लेवलला पाणी आहे आणि आणखीन बी वाढू शकतं आहे, काही माहीत नाही. तर आता आपण जाऊ वड्याकडे, तर चला. तर मित्रांनो, आता आपण आलो आहे वडं पाहण्यासाठी आणि त्या दिवसचं पाणी म्हणजे इथोर पाणी होतं आणि आता बघा किती कमी पाणी झालं. इथपर्यंत होतं पाणी आणि तुम्ही बघू शकता हे कसं दिसत होतं त्या दिवशी आणि आज आता कमी चालू आहे पाणी. हे बघा, आणि मोठाले असे गड्डे पडले काय, पाणी इथूर होतं ना आणि पूर्ण भरून चाललेलं होतं असं. त्या तिथं मोरघासच बोध अडकलेला आहे, काढला का नाही नेला वाटतं. आणि चला तुम्हाला पाणी दाखवतो जवळून. इथपर्यंत पाणी होतं बा, इथपर्यंत असं असं इकडं आणि वर बी पाणी चढलं होतं. वा. इथली पूर्ण वाळून ते सगळं घेऊन गेलं आहे पाणी. आणि जे वड होतं ते डायरेक्ट, आणि हापशीतून बघा कसं पाणी येतंय. टेक्नॉलॉजी आहे. इथून आता ट्रॅक्टर ते बी वळू शकते, इतकं मोठं वडं झालं इथे. सगळं खांगळून गेलं सगळं. पण ते गेलं भारी वाटलं बरं का. आपल्या हापशीतून डायरेक्ट पाणी वरून येऊ राहिलं बिना हापसता. टेक्नॉलॉजी आहे कुंकडं बी. इथं बा त्या दिवशी भोवरा बांधला होता इथे. एवढंच बरं झालं का आपली हापशी वाचली नाही का, नाही तर गेली असती ती पूर्ण होऊन. आणि पाणी पहा तुम्ही, ही इकडे ही दरडी पूर्ण भरपूर सारी वाहून गेली आणि दगड पहा केवढा आला.
वाहून आलाय. पाण्याच्या वेगामुळे ती पूर्ण दरडी पडली आणि भरपूर सारं नुकसान होईल. वावरात बी पाणी घुसलेलं होतं, ते वावरातली तूर वगैरे चट वाहून गेलं आहे. इकडं बी पाहू शकता तुम्ही, गाईंना खाण्यासाठी जे गवत आहे ते बी, ते बोध पा, बोध तिकडं बोध आहे पा. आपल्या व्हिडिओत आहे मागल्या, बोध वाहून आला, बोध वाहून आला, ते तिथं जाऊन अडकलेला आहे तो. आणि असं काही पाणी आहे पहा तुम्ही. मित्रांनो, आज आपण तळ्याकडे नाही गेलोय आणि इथंच थांबलोय. तुम्ही बघितलंच असेल आपल्या त्या रातच्या पावसामुळे किती नुकसान झालंय, शेत वगैरे जे काही झालंय ते. आपला गोल्या बघा, तो म्हणे व्हिडिओत घे आणि आता घेतलंय त्याला व्हिडिओत. मी इकडं आलतो, त्याला म्हणलं ये तिकडं, पण आता गेलाय. आणि भरपूर सारं असं नुकसान झाले इथं आपल्या गावामध्ये भरपूर ठिकाणी आणि पावसाने भरपूर नुकसान केलं. पण सगळ्यात भारी जे हे दिसतंय आपल्याला आपल्यासमोर, पाण्याचं हापशीमधून पाणी निघतंय बाहेर बिना कोण हात लावता. आणि जे आपण गाय काढली ती आली आता, ते बघ, याच गाईला आपण त्या दिवशी काढलं होतं, ती आता परत वाहून आली, ती चालत आली, आता नाही आली ती वाहून, तरी ऑटोमॅटिक निघली सगळे ढोरं. तिच्या मागची ती दुसरी गाय आहे, ती पण वाहिली होती, पण ती आपल्याला नाही सापडली. आता आपण बी जाऊयात शेतामध्ये. चलो, ढोरं आले आपले. तर मित्रांनो, आता आम्ही जेवण करतोय घरी येऊन आणि आपल्या घरी आज कोण येले? तुळशीराम दादा पठाडे. आणि तुळशीराम दादा, तुम्ही कोणती भाजी खाताय? पण <laughs> पनीरची भाजी आहे आणि याच्यात पनीरच नाही आहे. विचारा यांना कसं वाटतंय, पनीरच नाही आहे, पनीरची भाजी असं. मित्रांनो, तुम्ही बघितलंच असेल का आपण शेतातून घरी आलो आणि शेतातलं बी वातावरण बघितलं असेल तुम्ही आपल्या वड्याचं, आणि जे की पाण्यामुळे भरपूर सारं नुकसान झालेलं आहे आणि ते वड डायरेक्ट डबल झालं आहे. जे पहिल्यांदा होतं त्याच्या आता दुप्पट मोठं झालं आहे वडं त्या त्या दिवशीच्या पावसामुळे आणि भरपूर सारं नुकसान झालेलं आहे. आणि आजच्या दिवसासाठी आपण इथंच थांबू, कारण की आपला टॉपिक काही एवढा मोठा नाही आज, हे थोडंफार दाखील आपण आणि थांबूया आजच्या दिवसासाठी इथेच. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Bye.